आदरणीय श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर श्री शांतिगिरीजी महाराज यांना जगद्गुरु पदवी मिळाली. इतका आनंद झाला मला की की काय सांगू तुम्हाला. आम एखादा गुरुबंधू, आमचा ज्येष्ठ गुरुबंधू इतक्या मोठ्या पदावर गेल्यानंतर कोणाला स्वाभिमान वाटणार नाही. संकुचित बुद्धी नाही माधवगिरी महाराजाची, लक्षात घ्या. विशाल बुद्धीतून तुम्हाला सांगतो की एवढं मोठं पद प्राप्त झाल्यानंतर मला इतका आनंद झाला. विशेष आमच्या आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर यांच्या हाताने अभिषेक झाला. महाराज ते double graduate, post graduate, M English, M A संस्कृती आणि आचार्य, म्हणजे टिबल पदव्युत्तर आहे. त्यांनी अभिषेक करावा आणि त्यांनी ओंकार उठावा. हे पाहिल्यानंतर माझं अंतःकरण भरून आलं की बाबाजी काय लिहिलं आहे तुमचे. एक आमचा गुरुबंधू एवढ्या मोठ्या पदावर गेला. असं मी बाबाजींना विचारलं, काय बाबा काय लिहिलं आहे तुमचे, तुम्ही जर असते तर आज किती आनंद झाला असता. ठीक आहे, त्यांच्या रूपाने तुम्हाला आनंद होऊन राहिला, तुमच्यामध्ये ते उतरले म्हणून ते आम्हाला आनंद होऊन राहिला, आमच्या देवबाबांना आनंद होऊन राहिला, सर्वांना.